तुम्हाला फोटोच घ्यायचे तर सैनिकाच्या सुरक्षेत भाई भाऊ काय तुमच्या चेतन भाऊने फोटो घेतला म्हणजे विषय नाही.
भाऊ, त्या रोजचे
हो.
नंबर
फेसबुक लाईव्ह आहे.
हल्ला बोल, हल्ला बोल.
लेणी आमच्या हक्काची, लेणी आमच्या हक्काची. जय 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 भीम, जय भीम, जय भीम.
अखिल भारतीय भिक्खू संघाचा.
अखिल भारतीय भिक्खू संघाचा अखिल भारतीय भिक्खू संघाचा
विजय असो. विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लेणी आमच्या हक्काची,
विजय असो. विजय असो. नाही कुणाच्या बापाची.
थांबू नका, चला पुढे. थांबू नका. मंत्रीजी, लाईव्ह चालू आहे, चालतंय, थोडंसं बोला, काही बोला थोडं, लोक ऐकतात.
चला चला, पुढे घ्या ना पटकन.
भागाने हा एक ऐतिहासिक मोर्चा या ठिकाणी आयोजित केला गेलेला आहे. या मोर्चामध्ये ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या म्हणजे बुद्धलेणी येथे जी काही बुद्धाचं अस्तित्व, बुद्धाचं महत्त्व बुद्धलेणीच्या माध्यमाने समाजामध्ये विद्यमान आहे. ती बुद्धलेणी एक तीर्थक्षेत्र म्हणून त्याला डिक्लेअर करावं. बुद्धलेणीच्या ताब्यामध्ये जी काही जागा आहे ती जागा भिक्खू संघाच्या अधिपत्याखाली भदंत विशुद्धानंद बोधी हे सांभाळत आहे, त्याला सरकारने ते मान्यता द्यावी. तद्वतच बुद्धलेणी येथे ज्या काही असुविधा आहेत तर त्या सुविधा परिपूर्ण करण्याची शासनाने दखल घ्यावी. तद्वतच 12 तारखेला जे काही विजयादशमी आहे त्या निमित्ताने लाखोच्या संख्येने बौद्ध उपासक उपासिका तिथे उपस्थित होतात, त्यांच्या सर्व सुखसुविधाची व्यवस्था सरकारने करावी आणि बुद्धलेणीला जी काही जागा आहे बुद्धलेणीच्या ताब्यामध्ये ती सर्व जागा सरकारने भिक्खू संघाच्या अधिपत्याखाली देऊन त्याला मान्यता द्यावी, त्याची सुखसुविधा करावी. बुद्धलेणीला तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्यात यावा ही मागणी अगोदरच्या काळापासूनच पेंडिंगमध्ये आहे. त्याचं GR सुद्धा निघालेलं आहे, तर ते शासनाच्या वतीनं सरकारने मान्य करून त्याला सर्व प्रकारची सुविधा, सुरक्षा आणि मदत शासनाने करावी ही आमची या मोर्चामध्ये निघालेल्या सर्व भिक्खू संघाची तसंच उपासक उपासिकांची प्रमुख मागणी आहे. धन्यवाद.
घोषणा.
त्या दिवसाचं का? आता पुढे जा.
चला तुम्ही मग मागं लक्ष
भगवान बुद्धांचा, भगवान बुद्धांचा, चक्रवर्ती सम्राट अशोकांचा, चक्रवर्ती सम्राट अशोकांचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, भिक्खुनी संघाचा, भिक्खुनी संघाचा, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बुद्धलेणी के सम्मान में, बुद्धलेणी के सम्मान में, अरे बुद्धलेणी आमच्या हक्काची.
चला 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 नंतर घ्या. चला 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 चला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जोर से बोलो, जोर से बोलो, जय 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 भीम, तथागत भगवान बुद्धांचा तथागत भगवान बुद्धांचा भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा.
जय भीम, जय भीम. विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
जोर से बोलो, जोर से बोलो, अरे हिम्मत से बोलो, अरे ताकत से बोलो, अरे बोल मेरे भैया, अरे बोल मेरी बहना, जय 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 भीम,
जय भीम, जय भीम. जय भीम. जय भीम. जय भीम. जय भीम. जय भीम, जय भीम,
जय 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 भीम, अरे बुद्धलेणी आमच्या हक्काचे,
जय भीम, जय भीम. नाही कुणाच्या बापाची,
बुद्धलेणी आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाची,
बुद्धलेणी आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाची.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
लेणीला धक्का सुद्धा लागून देणार
भिक्खू संघाचा.
जीव गेला तरी लेणी मोडणार नाही.
जोर से बोलो, जोर से बोलो, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. जोर से बोलो, अरे हिम्मत से बोलो, अरे ताकत से बोलो, जय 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 भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. जोर से बोलो.
आमच्या भिक्खू संघाकडून आम्ही हिरावून घेऊ देणार नाहीये. जितके होईल
बुद्धलेणी
तितके प्रयत्न करू. आधी आम्ही शांततेत करू आणि ऐकलं नाही तर
जय जोर से बोलो, जय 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 भीम, जय भीम.
मार्ग आम्ही
महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांचा विजय असो, भगवान बुद्धांचा,
सविता राजेश कदम.
सम्राट अशोकांचा विजय असो, विजय असो.
आम्ही पैठण रीमा दाभाडे. औरंगाबादमधनं चाललेले आहे बुद्धलेणीसाठी. आम्ही लहानपणापासून बुद्धलेणीला जातो येतो चालले त्याच्यासाठी, त्याच्यामुळे आम्ही सगळे कामात.
ही जी पब्लिक आहे ही पैसे देऊन आली, आलेली आहे, ही आपल्या अस्मितेसाठी आलेली आहे.
आम्ही इथं सर्व लोक जमण्यासाठी ही फक्त अभी तो
फेसबुक लाईव्ह चालू.
एक होईल का आपला?
नेहमी एकच होतो आणि एक आहे लोक. उगं म्हणतात का आम्ही नेत्याच्या.
कोणत्या नेत्याच्या मागे जायचं आता? ये मांग है दर्शकों की हमारी जो विरासत है, बौद्ध लेनिया है, वो रक्षित रहे. सिर्फ और सिर्फ ये नीला ध्वज और ये पंचरंगी परचम आपको फहराते दिखाई देगा, क्योंकि हर एक युवा के हाथ में इस प्रकार का जन सैलाब उमड़ा चुका है. मैं प्राध्यापक गजेंद्र गवई और कैमरामैन यहाँ पे जो सौरभ ढाबरे और यहाँ पे स्वराज वासनकर इतने धूप होने के बावजूद भी निकल चुके हैं.